नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही खुशखबर असणार आहे ती विहीर खोदण्यासाठी एक महत्त्वाची माहिती ते शेतकऱ्यांसाठी असणार आहे. कारण की आता शेतकऱ्यांना विहीर खोदण्यासाठी जवळपास 4 लाख रुपयापर्यंत अनुदान इथे भेटणार आहे. तर एक अशा प्रकारे हे अनुदान तुम्हाला शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्याचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 4 लाख रुपयापर्यंत अनुदान इथे शेतकरी बांधवांना इथे भेटणार आहे. तर हे अनुदान कशा प्रकारे भेटणार आहे त्याचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊया विहीर खोदण्यासाठी शेतकऱ्यांना 4 लाख रुपये कशा प्रकारे भेटणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर विहीर खोदण्यासाठी शेतकऱ्यांना मिळणार 4 लाख रुपये असा तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. मागेल त्याला विहीर अशी इथे या योजनेचं नाव इथे असणार आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी आणि त्यांच्या शेतीला सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. विहीर अनुदान योजना. या योजनेला मागेल त्याला विहीर योजना असेही म्हटले जाते. राज्यातील शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. योजनेचे मुख्य उद्दिष्ट पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी शासनाकडून 4 लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाते. हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते, ज्यामुळे योजनेत पारदर्शकता राहते. महत्त्वाचे म्हणजे या योजनेत राज्यातील सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. म्हणजे असं काही यामध्ये कास्ट कॅटेगरी अंतर्गत ठराविक शेतकऱ्यांना योजनेचा लाभ भेटेल असं यामध्ये काही दिलेलं नाही. जो शेतकरी असेल तो कोणत्याही कास्टमधला असो, SC, ST, VJNT, open, general, कोणत्याही कास्ट कॅटेगरीमधला असला तरी या योजनेअंतर्गत त्यांना लाभ इथे दिला जाणार आहे. भूजल सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात अजून सुमारे 3,87,500 विहिरी खोदणे शक्य आहे. या विहिरींच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ठिबक किंवा तुषार सिंचनासाठी पाणी उपलब्ध होऊ शकते. यामुळे न केवळ पाण्याचा कार्यक्षम वापर होईल तर शेतकऱ्यांचे उत्पन्न सुद्धा इथे वाढले जाईल, जो की नक्कीच शेतकऱ्यांचा फायदा इथे होऊ शकतो. विहीर खोदण्यासाठी योग्य जागेची निवड. विहीर खोदण्यासाठी योग्य जागेची निवड अत्यंत महत्त्वाची आहे. विहीर खोदताना काही बाबी इथे लक्षात घेतल्या पाहिजेत. तर त्या बाबी कोणत्या? दोन नाल्यांच्या संगमाजवळील क्षेत्र, जिथे किमान 30 सेंटीमीटरवर मातीचा थर आणि 5 मीटर खोलीपर्यंत मऊ खडक आढळतो. नदी नाल्याजवळील उथळ भागांचा प्रदेश, सखल भागातील जमीन जिथे पुरेशी माती खोली आहे, घनदाट झाडांच्या प्रदेशात, जुन्या नदी नाल्यांच्या प्रवाह मार्गात जिथे वाळू आणि गारगोट्यांचे थर आढळतात, अशा ठिकाणी तुम्हाला इथे विहीर खोदायची आहे. म्हणजे एक सर्वेक्षण इथे दाखवलेलं, तुम्ही कुठे विहीर खोदू शकता. विहीर न खोदण्याच्या जागा काही ठिकाणी दिलेल्या आहेत. आता कोणत्या ठिकाणी विहीर खोदली नाही पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याचं पण नुकसान होणार नाही. पृष्ठभागावर कडक दिसणाऱ्या जागा, डोंगरांच्या खडक्याजवळील 150 मीटरच्या परिसरात, अत्यंत कमी मातीचा थर, कमी मुरुमाची खोली म्हणजे कमी मुरुमाची खोली जी काय असेल ती, अशा ठिकाणी अशा भागामध्ये तुम्हाला इथे विहीर खोदायची नाही. त्या बाबी तुम्हाला इथे लक्षात घ्यायच्या. आता या योजनेचे फायदे काय आहे? शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतःच्या पाण्याचा स्रोत मिळतो, कर्जाच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचतो, शेतीचे उत्पन्नास वाढण्यास मदत होते, आर्थिक स्वावलंबन मिळते व शेतकऱ्यांचे जीवनमान सुद्धा सुधारते. अशा काही महत्त्वाच्या बाबी इथे दिलेल्या आहेत, ज्या अंतर्गत या योजनेतून शेतकऱ्यांच्या संपूर्ण गोष्टी इथे दूर होतील. अर्ज करण्याची आता प्रक्रिया नेमकं कशा प्रकारे, आता सर्वांना तर क्वेश्चन पडला असेल नेमकं आता या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये पण टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याची प्रोसेस पण खूप सोप्या पद्धतीने इथे दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला अत्यंत सोपी पद्धत जी काय असणार आहे ती आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही ते अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सिम्पली तुम्हाला महाडीबीटी फार्मर या दिलेल्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो मी. सिम्पली तुम्हाला इथे तुमचं गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला महाडीबीटी फार्मर हे तुम्हाला टाईप करायचं आहे. महाडीबीटी फार्मर लॉग इन टाईप केलं की ते अशा प्रकारे लॉग इन डॅशबोर्ड येईल. इथे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तर सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन करून घ्या. नंतर युजर आधार ID किंवा आधार नंबरनं तुम्ही इथे लॉग इन करू शकता. कोणत्या एका पद्धतीने लॉग इन करा. अकाउंट लॉग इन केल्यानंतर दिलेल्या संबंधित योजनेअंतर्गत तुम्हाला तिथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर 23 रुपये 60 पैसे फीस असते, ती पेड केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल. सबमिट झाल्यानंतर तुमचं नाव लॉटरीमध्ये आलं आहे तर तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळवू शकता. अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकता. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचं समाज कल्याण कार्यालय किंवा तहसील कार्यालय पण असेल तिथे जाऊन तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता, जे की नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचे इथे ठरू शकते. तर अशा प्रकारे दोन पद्धतीने मित्रांनो तुम्ही इथे अर्ज करू शकता. अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काही अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.